नमस्कार मंडळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघाचीवाडी या ठिकाणी आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आज घेत आहोत. या उपक्रमामध्ये आज आपण आपल्या पेटीतील जादुई पिटारा काढलेला आहे आणि या जादुई पिटारातील साहित्य घेऊन आज अतिशय आनंददायी वातावरणामध्ये आमची ही मुलं कृती करताना आपण पाहत आहोत. या ठिकाणी आमचा आयुष इकडे टिपक्यांमध्ये त्या त्या रंगाच्या रंगसंगती जोडताना मेहेक, आकार जोडताना आराध्या, त्या त्या आकाराची चित्र बरोबर जोडताना आकृतीबंधाच्या साह्याने या ठिकाणी सारा, संख्या आणि त्यांचे टिपके या ठिकाणी बघू शकता. अतिशय सुंदर असा हा जोडणी करताना आमचा अंश आणि ही मासे पकडताना प्रतीक्षा. बघूया किती मासे तिला या ठिकाणी सापडतात. तसेच इकडे काड्यांपासून घर बनवताना कायरा, आमची पहिलीची ही काव्या अंक क्रमाने लावत आहे. असा हा जादुई पेटारा, या जादुई पेटाराच्या साह्याने आनंददायी शनिवाराचा आनंद घेताना आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघवाडीचे विद्यार्थी आपण सर्वजण या ठिकाणी पाहू शकतो. सो आपणही आपल्या शाळेतील हा जादुई पेटारा वापरूयात आणि खरोखरच मुलं किती आनंददायी वातावरणामध्ये या कृती करताना रमून जातात याचा प्रत्यक्ष आनंद आपणही आपल्या शाळेमध्ये घेऊयात. धन्यवाद.